मला काय सांगायचंय, पाऊस खूप भयंकर असतो. मग 7 दिवस 7 रात्रीपर्यंत तो पाऊस पडला. असा पाऊस धो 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 पाऊस पडला. मग इंद्रानं वरुणाला सांगितलं, हे वरुणा जा म्हणे जरा बघ त्या गोकुळात काय हाल आहेत ते. तो वरुण आला, सहज पाहतोय. त्यानं सांगितलं, राजे त्या गोकुळात तर धूळ उडते. काय गोकुळामध्ये धूळ उडते? मग एवढं पाणी कुठं गेलं? कोणी प्यालं एवढं पाणी? राजाने प्रश्न केला, एवढं पाणी कोणी प्यालं? तर ऐका, म्हणतात एवढं सगळं पाणी हे गेलं कुठं? 7 दिवस 7 रात्रीपर्यंत पाऊस पडला आणि तू म्हणतो गोकुळामध्ये धूळ उडते, हे पाणी कुठं गेलं? म्हणजे सगळं पाणी अगस्त ऋषीनं प्यालं. अगस्त ऋषीनं कसं प्यालं? त्याचं कारण आहे, ते कथाभाग सांगतात, ऐका. त्याला कारण घडलं. राम अवतारामध्ये रामाचा राज्याभिषेक झाला आणि रामाचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर रोज रामाकडं कोणी मोठमोठाली लोक यायची भेटायला. आता मोठा माणूस म्हटला की लोकांची आवक जावक चालू राहते, लोक येतात जातात. मग आता राम राजा होता त्या काळातला. मग राम राजा होता, रामाकडं अनेक लोक यायची. काही लोक चहा प्यायची, काही लोक जेवण करून जायची. मग माता सीता म्हणायच्या, स्वामी रोज आपल्या घरी लोक येतात, तुम्ही मला जेवायला कर म्हणता, मी स्वयंपाक करते, पण जेवणारा मात्र काही असा पद्धतशीर जेवत नाही म्हणे. आणि करणाऱ्याला आनंद केव्हा असतो? जेवणाऱ्यांना पोटभर जावं तेव्हा करणारा आनंद असतो. आणि असंही महाराज, जितका माणूस मोठा म्हणजे शरीरानं तितका तो कमी खातो. अपवादाला एखादा असतो, पण शक्यतो बघा तुम्ही काय, जितका माणूस मोठा तितका तो कमी खातो. आणि जितका आपल्याला असा पातळ वाटतो ना, लय हाणतो तो दाबून कळत नाही, 10-5 चपात्या एकदाच हाणतो, त्याच्या अगोदर उठवतो. आपल्याला वाटतं लय कमी जेवलंय, लय जेवत ते. मग माता जानकी म्हणते, स्वामी मोठमोठाली लोक घरी आणता तुम्ही, स्वयंपाक कर म्हणता, मी स्वयंपाक करते आणि खाणारा मात्र एकच पोळी खातो, बस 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 म्हणे झालं. असं कुठे जेवण असतं का म्हणे? चांगला जेवणारा असावा, माझं समाधान होत नाही म्हणे स्वयंपाक केल्यावर. भगवान म्हणतात, अगं जाऊ दे, कशाला डोकं लावते, बरं आहे जे येते, तुझा ताण कमी होतो ना, जाऊ दे. काय नाही नाही म्हणे, जेवणारा चांगला पाहिजे. राम म्हणतात, अगं जाऊ दे, नाही नाही म्हणे, चांगलाच पाहिजे जेवणारा.
राम म्हणतात बघ बरं, विचार कर, नंतर पस्तवशील. म्हणे अजिबात नाही, जेवणारा चांगला पाहिजे म्हणे, मला खाऊ घालायला खूप आनंद वाटतो. आणि महाराज काही काही महिला खूप स्वयंपाक करण्यामध्ये सुगरण असतात, खूप खूप सुगरण असतात काही काही महिला. बघा घरामध्ये काही नसू द्या पण अशी भाजी करतात ना त्या वा. पण काही काही घरात असा असतो, इतका मसाला असतो, इतकं तेल असतात, हातगुणच नसतो. एखादा जर माणूस आला ना, तो सांगत असतो, ए जरा चांगला स्वयंपाक कर बरं. ते म्हणते हो काहीच काळजी करू नका, तुम्ही भरपूर तेल आणून ठेवलेलं आज, असा मस्त स्वयंपाक करते. ती पाणी टाकीत नाही, तेलातच भाजी करते, मऊचळ भाजी होते, मऊचळ. सगळ्या गोष्टी मापात पाहिजेत तेव्हा त्या स्वयंपाकाचा आनंद असतो. सगळ्याला नाही येत ते, सगळ्याला नाही जमत. मग स्वयंपाक करणं कला आहे. माता जानकी म्हणते मी याला करण्यामध्ये खूप आनंद आहे, तुम्ही खाणारा मात्र शोधून आणा चांगला. राम म्हणतात अगं सीते बघ, नाही नाही म्हणे चांगला पाहिजे म्हणे खाणारा, खाणारानं चांगलं खावं. आता राम म्हणतात जाऊ द्या, इथे लय इच्छा आहे म्हणे, आता पूर्णच केली पाहिजे. काही काही मला सुगरण असतात ना, आनंद असतो स्वयंपाक करायला त्यांना. मी सांगत नाही, माऊली सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये. पण माऊली म्हणतात करणारी सुगरण असावी. करणारी सुगरण असेल ना तेवढ्यावर नाही थांबत, म्हणे जेवणारा सुद्धा रसज्ञ असावा. रसज्ञानी जेवणारे, जेवणाऱ्याने कसं जेवावं, रसज्ञ. कशासोबत काय खावं त्याची त्याला अक्कल पाहिजे खाणाऱ्याला सुद्धा. अवघड असतं महाराज काही ठिकाणी. मोठ्या घरी गेल्यानंतर खूप आम्हाला खूप अनुभव होतो, खूप खूप अनुभव होतो. असे काही घरं असतात की ज्या घरामध्ये ताटात असे काही पदार्थ येतात ते आपण कधीच पाहिलेले नसतात. तशा वेळेस अगोदर त्या घरमालकाला खाऊन द्यावं मग आपण खावं. हा नेमका कशासोबत काय खातो, आपला दणका सुरू नाही करावा. जे रसत नाही पाहिजे ना जेवणारा, काही खाऊन जमतं का कशासोबत? तुम्ही जर गुजरात प्रांताला गेलात ना, गुजरात, मी ऋषिकेशला असताना ज्या आश्रमात आम्ही राहायचो तिथले स्वामीजी गुजरातमधले होते. त्यांचं गुजरातमधलं शरीर होतं. गुजरात प्रांत असा आहे महाराज, गुजरात प्रांतामध्ये प्रत्येक भाजीमध्ये ते गोड टाकून खातात. तुम्हाला माहिती आहे का? गुजरात प्रांतामध्ये तुम्ही जा, प्रत्येक भाजीमध्ये ते गोड मिक्स करतात. कढी, तुम्हाला त्यांची कढी माहिती आहे का? कढी, आपली कढी म्हणजे कशी बोला, आपली कढी कशी असते? असं डोकं दुखलं पाहिजे म्हणे, इतकी आंबट झाली पाहिजे.
पण तुम्ही जर गुजरात प्रांतात गेलात ना, ते कढीमध्ये गुळ टाकतात. काय टाकतात? ओ डोनगावकर, काय टाकतात? आणि तुम्ही जर कदाचित तिथून गेले, घरी गेल्या, आणि तुम्ही म्हणले महाराज म्हटले होते कढीत काय टाकायचा, आणि तुम्ही त्या कढीत गुळ टाकला आणि घरच्याला वाढला, घरचे म्हणते गोळ्या संपल्या का तो? काय केलं म्हणे तू कढी केली का काय केलं काय तो आहे? ज्या त्या प्रांतातली विशेषता असते. गुजरात प्रांतात बऱ्याचदा ती लोक गोड जास्त खातात, भाजीमध्ये कालवून, जास्त तिखट खात नाही ती लोक. ज्या त्या प्रांताची विशेषता असते. म्हणून कशासोबत काय खावं हे खाणाराला कळावं. करणारा किती सुगरण असला, चांगला असला, पण खाणारा सुद्धा तितकाच रसज्ञ पाहिजे, हुशार पाहिजे, तरबेज पाहिजे. मग तेव्हा खाणारा व्यवस्थित असला तर करणाराला आनंद वाटत असतो. मग काही काही महिला ज्या पुरणपोळ्या करतात ना, पुरणपोळ्या, महाराज काही काही महिलांचं आयुष्य जातं, म्हाताऱ्या होत्या त्या, पण नाही मेळ बसत पुरणपोळीचा. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे महिलांची परीक्षा असते. मग काही काही महिला काय करतात, आता पुरणपोळीचा स्वयंपाक लय अवघड आहे. असा उंडा असतो, त्या उंड्यात काय घालावं लागतं आतमध्ये? पुरण, आणि पुरणात पुन्हा उंडा. मग ते पुरण असं त्या उंड्याच्या आतमध्ये घालायचं, त्याला दाबून घ्यायचं आणि मग बेलण्यानं त्याचं मुंडकं दाबायचं, होय म्हणे मध्ये. पण ते पुरण इतकं हुशार असतं, ते जर व्यवस्थित बेलण्यानं दाबल्या गेलं तर बरे, पण कमी जास्त झालं की ते पुन्हा तोंडवर काढित, फुटत ते. काही काही महिला पुन्हा दाबित्या त्याला, होय मध्ये नाही, ते पुन्हा फुटत, नंतर पोळी फुटते, ती पोळी टेस्टी लागत नाही, चांगले नाही लागत, का ते पुरणमध्ये भाजत नाही ना. कला आहे, सुगरण असली पाहिजे. तशी माता जानकी म्हणते मी करण्यामध्ये सुगरण आहे, पण खाणारा रसज्ञ नाही, खाणारा मात्र चांगला खात नाही, म्हणून मला दुःख आहे. राम म्हणतात बरं जाऊ द्या, असं आहे का म्हणे, आता असा खाणारा बोलवतो. रामानं लगेच अगस्त्य ऋषीला फोन फिरवला. अगस्त्य ऋषीनं फोन घेतला, कॉल घेतला, म्हणे हॅलो कोण? म्हणे राम. राम, आमची कशी आठवण म्हणे आज? अगस्त्य ऋषीला राम म्हणताय तुमच्याकडे जरा विशेष काम आहे म्हणे आमचं आज. काय काम काढलं म्हणे माझ्याकडं? काय नाही म्हणे, उद्याचं आमंत्रण आपल्या घरी म्हणे जेवायला. काय?
तुमच्या घरी? रामा तुम्हाला माहिती ना तुम्ही फोन कोणाला केला, विचार केला का म्हणे? हा म्हणे विचार करूनच केला म्हणे, काळजी नका करू. अहो रामा, पण तुम्हाला आपलं माहिती ना सगळं, सगळा बॅकग्राऊंड माहिती आहे का म्हणे आपला? हा आपला बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती का म्हणे? आपलं तुम्हाला तर माहिती म्हणे. एका आचमनामध्ये समुद्र पिला होता म्हणे मी. आचमन, आचमन समजतं का तुम्हाला? तुम्ही जेव्हा एखादा अभिषेक वगैरे करता ना तर तुम्हाला ब्राह्मण म्हणतात ना आचमन करा. आचमन म्हणजे कसं असतं, छोटा ते पूजेचा तो तांब्या असतो, त्याच्यामध्ये छोटी चमच्यासारखी काय असते, पळी असते, छोटी एकदमशी छोटी. आणि त्या पळीमध्ये काय करायचं, पाणी घ्यायचं चमच्यावाने, चमचा समजा थोडक्यात, त्या चमच्यात पाणी घ्यायचं, हातावर टाकायचं आणि ते पाणी काय करायचं, प्यायचं. त्याला काय म्हणतात, आचमन. मग असं आचमन केलं होतं अगस्ताने, कशाचं, तांब्याभर पाण्याचं, समुद्राचं. समुद्रच कोरडा केला होता या बाबांनी एका आचमनामध्ये. म्हणजे एका आचमनामध्ये समुद्र पेला होता. मग विचार करा, त्याला पाणी प्यायला एवढं लागतं, खायला किती लागत असेल. मग ते अगस्त म्हणतात, रामा तुम्ही जरा विचार केला का म्हणे कोणाला जेवायला बोलवता? हो म्हणे, विचार रात्रभर विचार केला म्हणे, म्हणूनच सकाळी फोन केला. आजचं आमंत्रण आपल्याकडं असं हो म्हणे, या म्हणे आज. चला ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर येतो म्हणे. सकाळ झाली, अगस्त अयोध्येकडे निघतात आणि सीतेला रामानं सांगितलं, हे सीते म्हणे बघ बरं, आज ना तुझ्या मनाची इच्छा पूर्ण होऊ दे म्हणे, आज ना असा सुंदर जेवणारा बोलवलेला आहे म्हणे. असं खूप खातो का म्हणे? हो खूप खातो म्हणे, तू जितकं करशील तितकं खाईल म्हणे. असं हो. मग आता किती जण येणार आहे म्हणे? जास्त नाही, एकटाच आहे म्हणे. एकटाच आहे? हो एकटाच आहे. मग सीतामातेला वाटलं काय एकटा खाऊन खाऊन किती खातो, किती खाणार आहे एकटा माणूस? दोन माणसाचं खाईन, किती खाईन खाऊन खाऊन? जो 4 पोळ्या खातो आणि जास्त खाणारा असेल तर किती खाईल? 8 पोळ्या खाईल म्हणे, किती खाणार आहे खाऊन तरी? मग एक 8-10 माणसांचा स्वयंपाक माता जानकीने केला. सुंदर आटा मळवला, छानशा पोळ्या करायला सुरुवात केली, पापड केली, कुरडई केली, भजी केली, खारं चटण्या केल्या, गोरट केल्या, पकवान केली, सुंदरसे तोंडी लावायला काही चटण्या केल्या, पुरी केली, खीर केली, बासुंदी केली, गुलाब केला, चक्का केला, असे सुंदर सुंदर पदार्थ, इतके छान पदार्थ केले. आता साधू येणारे असं मोठं एक ताट घेतलं, त्या ताटामध्ये अशा वाट्या ठेवल्या, एका वाटेमध्ये गुलाबजाम, दुसऱ्या वाटेमध्ये रसगुल्ला, नंतर चक्का, जिलेबी, बासुंदी, असे सुंदर प्लेट, एक एक छोट्या छोट्या वाट्या घेतल्या, त्याच्यामध्ये स्वीट आयटम ठेवले, हा गोड पदार्थ ठेवले, काही अशा प्लेटी ठेवल्या, त्याच्यामध्ये काही कोरड्या भाज्या ठेवल्या, काही सुक्या भाज्या ठेवल्या, काही ओल्या भाज्या ठेवल्या, अशा काही कढी ठेवली, काही आंबट ठेवलं, काही चटण्या ठेवल्या, त्या सगळ्यांच्या मध्यभागी अशी पोळी ठेवली, असं मोठं ताट त्या ठिकाणी घेतलं आणि त्या अगस्ताच्या समोर मांडलं आणि सांगितलं, बाबा करा म्हणे सुरू आता, हा मी तुम्हाला द्यायला समर्थ आहे म्हणे, तुम्ही मस्त स्वयंपाक करा. अगस्त्याने अशी मांडी घातली आणि ते अगस्त म्हणतात, माता ह्या वाट्यात आपल्याला मेळ बसत नाही म्हणे. मग काय नाही म्हणे, ह्या वाट्या पहिल्या काढून घ्या. मग कशा घेऊ म्हणे, थांबा म्हणे मी घेतो म्हणे. अगस्त्याने काय केलं, वाट्या सगळ्या त्या ताटात रिचल्या, सगळ्याचा एक काला केला आणि एक गोळा केला आणि एकदा तोंडात टाकला, येऊ दे म्हणे. सीतामातेला वाटलं वा वा असा खाणारा पाहिजे म्हणे. खूप आनंद झाला. सीतामाता मधल्या घरात गेली, गॅस पुन्हा पेटवला, पुन्हा पोळ्या सुरू केल्या, पुन्हा लाटल्या, पुन्हा ताटात टाकल्या. पोळी ताटात टाकली की पोटात, पोळी ताटात टाकली की पोटात, पोळी ताटात टाक, उंडा संपला. पण म्हातारा वा वा आणि राम मस्त मजा पाहतात, भाऊ म्हणे आता कसं करते. पण सीतामाते कुठं हार मानते का? लगेच पुन्हा पीठ टाकलं, पुन्हा त्याच्यात पाणी टाकलं, पुन्हा आटा मळवला, पुन्हा चोपात्या केल्या, पुन्हा ताटात टाकल्या. ताटात टाकले की बाबाच्या पोटात, ताटात टाकले की बाबाच्या पोटात. आता मात्र घाम आला, पण माघारी घेईना सीतामाता. लगेच अष्टसिद्ध्या बोलवलं, हे या म्हणे स्वयंपाक करू लागला, माझ्या घरी काही कमी नाही म्हणे, पण अतिथी उपवाशी नाही गेला पाहिजे, हा पोट भरूनच गेला पाहिजे माझ्या घरातून. अष्टमहासिद्ध्याला बोलवलं, स्वयंपाकाला लावलं, स्वयंपाक केला. अष्टमहासिद्ध्या स्वयंपाक करतात, बाबाच्या ताटात टाकतात. बाबा ताटात गेला की गोळा करतो, एकदाच पोटात टाकतो. अष्टमहासिद्ध्या घाबरल्या. शेवटी ते कोठार होतं ना, कोठार स्वयंपाकाचं जेवढं सामान होतं त्याच्यातलं अख्खं संपलं. पण बाबा काय हात ढिल्ला पडू द्याय ना. मग आता महिला हुशार असतात. सीतामाता हळूच पुढे गेली आणि सीतामाता म्हणते, बाबा नमस्कार करते म्हणे, बेटी नमस्कार. काय म्हणे? काय नाही बाबा, आमच्या घराची अशी परंपरा आहे म्हणे, आमच्या घरात एखादा अतिथी जेवायला आला ना, जर त्याचं अर्ध जेवण झालं ना तर त्याने पाणी पिलं पाहिजे म्हणे. सीतामातेला वाटलं हा पाणी पिस तर थोडा घाम तरी पुशीन मी. अगस्त म्हणतात, माता जेव्हा अर्ध होईल ना तेव्हा मी पाणी मागेल. काय आणखी अर्ध नाही झालं? मग मात्र माता जानकी हताश झाली, आता पर्याय नाही म्हणे. मग पाहते स्वामी कुठे, स्वामी कुठं दिसते, इकडे तिकडे पाहते, राम दिसायला तयार नाही, राम काही दिसाना, कुठं गेले कुठं गेले. थोडं मागे वळून पाहिलं, हात जोडले आणि सांगितलं, स्वामी काहीतरी करा, मी हरले म्हणे, मला क्षमा करा. राम म्हण ते आणि तुम्ही, माझं काम होतं फक्त जेवायला आणून द्यायचं, आता ते तुम्ही बघून घ्यायचं म्हणे काय करायचं. नाही नाही म्हणे, क्षमा करा, चुकलं म्हणे माझ्याकडून, मला अहंकार झाला होता, अहंकारात मी बोलून गेले, क्षमा करा, या बाबाला जेवण्यामध्ये मी असमर्थ आहे म्हणे. मग रामाला वाटलं जाऊ द्या, आली ना गाडी ठिकाणावर.
मग रामानं अगस्ताला संकेत दिला, अय बाबा बस झालं म्हणे, फुकटचं म्हणजे किती खाल्लं पाहिजे का, बस झालं म्हणे. अगस्त म्हणतो, रामा तुम्हाला मी अगोदरच बोललो होतो, आपला बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती आहे का, चला ठीक आहे म्हणे, तुमची इच्छा आहे, घेतो म्हणे आटपून, पण पाणी तर द्या ना प्यायला. मग आता आता खायला जर एवढं लागत या बाबाला, पाणी बी तसं लागन ना. राम म्हणतो हा, राम म्हणतात पाणी पुढच्या जन्मात, उठा चालते वा. मग पुढचा जन्म म्हणजे कृष्ण जन्म. रामानं सांगितलं पुढच्या अवतारामध्ये मी गोवर्धन पर्वत उचलेल आणि जेव्हा मी गोवर्धन पर्वत उचलेल ना तेव्हा तो वरून पाऊस पाडेल आणि वरून पाऊस पडला की तुम्ही त्या गोकुळालाच तोंड लावायचं म्हणे, जेवढं पाणी प्यायचं तेवढं प्या. म्हणून 7 दिवस 7 रात्रीपर्यंत त्या वरुणानं पाऊस पडला आणि ते तेवढं पाणी अगस्त ऋषी प्याले, हे त्याचं कारण आहे. बोलिये कृष्ण कन्हैया लाल की जय. असं छान हे त्याच्या पाठीमागचं कारण सांगतात.